नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा ही आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण एक साधारण गरीब कुटुंबातील व्यक्ती धर्मदास कसा झाला कुशावतीचा राजा आणि त्यानंतर प्रसिद्ध सम्राट चंद्रगुप्त हे आज अक्षय तृतीयेच्या कथेच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण धर्मदासवर देवाने जशी कृपा केली तशीच जो कोणी भक्त ह्या अक्षय तृतीयेच्या कथेचे महत्त्व ऐकतो आणि विधीनुसार पूजन करून दान करतो त्यालासुद्धा अक्षय पुण्य मिळते आणि यशाची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर सुरुवात करूया अक्षय तृतीयेच्या कथेला. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि हो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअरसुद्धा करा. अक्षय तृतीयेच्या कथेनुसार प्राचीन काळात धर्मदास नावाचा एक वैश्य होता. धर्मदास त्याच्या कुटुंबासोबत एका छोट्याशा गावात राहत होता. तो खूप गरीब होता. तो नेहमी त्याच्या कुटुंबाचे पोट भरण्यासाठी चिंतित असायचा. धर्मदास हा अतिशय धार्मिक होता. त्याला धार्मिक कार्य करायला फार आवडत असे. तो देव आणि ब्राह्मण यांच्यावर असलेली त्याची श्रद्धा यासाठी प्रसिद्ध होता. त्याने एका अक्षय तृतीया व्रताच्या महात्म्याबद्दल ऐकले आणि अक्षय तृतीयेच्या तिथीला तो सकाळी लवकर उठून गंगेत स्नान करून विधीप्रमाणे त्याने देवी देवतांची पूजा केली आणि त्या दिवशी त्याने त्याच्या परिस्थितीनुसार पाण्याने भरलेले घडे, त्याचप्रमाणे पंखे, तांदूळ, मीठ, गहू, गूळ, तूप, दही, सोनं आणि वस्त्र या सर्व वस्तू देवाजवळ ठेवून नंतर मग त्याने ब्राह्मणांना त्या अर्पण केल्या. हे सगळं पाहून त्याच्या पत्नीने त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. तिला वाटले, जर सगळे काही दान केले तर आपल्या कुटुंबाचे पालन पोषण कसे कराल आणि आपले काय होणार? तरीही धर्मदासाने ते काही ऐकले नाही आणि त्याने ब्राह्मणांना दान केले. जेव्हा जेव्हा अक्षय तृतीयाचा जो तिथी आहे तो यायचा तेव्हा त्याने ब्राह्मणांना दान केले आणि मनापासून त्या दिवशी पूजा केली. काही काळानंतर त्याचे वय झाले. तो अनेक आजारांनी त्रस्त झाला होता. तरीही त्याने दान धर्मकर्म करणे काही सोडले नाही आणि हाच धर्मदास मग पुढच्या जन्मात कुशावतीचा राजा झाला. म्हणून अशी मान्यता आहे की अक्षय तृतीयेला तो नेहमी पूजा करून दान पुण्य करायचा आणि याच कारणामुळे तो नंतरच्या जन्मात सुद्धा खूप धनवान आणि प्रतापी राजा झाला. तो इतका धनवान राजा होता की देवता सुद्धा ब्राह्मणांचा वेश धारण करून त्या दिवशी त्याच्या महायज्ञात सहभागी व्हायचे. परंतु त्याच्या श्रद्धा आणि भक्तीचे त्याला कधीही घमंड आले नाही. एवढा वैभवशाली असूनसुद्धा तो त्याच्या धर्ममार्गावरून कधीच विचलित झाला नाही. आणि असं मानलं जातं की हाच राजा त्याच्या नंतरच्या जन्मात प्रसिद्ध सम्राट चंद्रगुप्तच्या रूपात जन्माला आला होता. जसं देवाने धर्मदासावर आपली कृपा केली तसंच जो कोणी भक्त व्यक्ती या अक्षय तृतीयेच्या कथेचे महत्त्व ऐकतो आणि विधीनुसार पूजन करून दान करतो त्याला अक्षय पुण्य मिळते आणि यशप्राप्तीसुद्धा होते. त्यामुळे तुम्हीसुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी ही अक्षय तृतीयेची कथा नक्की वाचा. माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना जय महाराष्ट्र.